बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही वेळ आमची साडेसहा सातची होती, पण आम्ही फार बिफोर या ठिकाणी आलो आणि प्रचंड ताकदीने या महाराष्ट्रामध्ये जो ओबीसी घाबरलेला होता, ओबीसीला कोणतीच दिशा समजत नव्हती. मायक्रो ओबीसीला तर अशी परिस्थिती होती की गावामध्ये राहायचं की गाव सोडून जायचं, आपले लहान लहान दुकानं ते कधी बंद करून जायची वेळ येईल अशी परिस्थिती असताना महाराष्ट्रातले तमाम ओबीसीचे नेते यांनी जवळपास हात टेकल्याची परिस्थिती असताना आता ओबीसीने ठरवलं होतं की आपलं आरक्षण तर आता गेलंय, आपल्याला वाचवणारा या पृथ्वी तलावर कोणी नाही. पण ज्याप्रमाणे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि तुम्हा आम्हाला ज्याला माणूस म्हणून जगण्याची संधी नव्हती त्यांना माणूस म्हणून जगण्याची संधी बाबासाहेबांनी दिली. त्यांचेच वंशज असलेले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी पुन्हा हुंकार या महाराष्ट्रामध्ये फोडला आणि तमाम ओबीसीना जागृत केलं. आता ओबीसीला वाटू लागलंय की आपल्या पाठीशी श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर उभे आहेत. पण मित्र हो, ओबीसीनं सुद्धा आता आपलं घर सोडून रस्त्यावरची लढाई लढणं अत्यंत गरजेचं आहे. ज्याप्रमाणे मंडल आणि कमंडल, एका बाजूने कमंडल हातात घेणारे लोक होते, तर दुसऱ्या बाजूला श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मंडलची धुरा या महाराष्ट्रामध्ये चालवत होते. पुन्हा एक वेळ ही आरक्षणाची लढाई श्रद्धेय बाळासाहेब यांनी आपल्या आपल्या खांद्यावर घेतली आहे. या ठिकाणच्या तमाम ओबीसी बांधवांना माझे हात जोडून विनंती आहे, घरात झोपल्यानं तुमचं आरक्षण राहणार नाही आणि तमाशा पाहून सुद्धा ओबीसीला यानंतर कोणी वाचवणार नाही. म्हणून ओबीसीनं जागृत झालं पाहिजे, ओबीसीनं रस्त्यावर आलं पाहिजे, ओबीसीनं आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. काय चूक केली होती ओबीसीने या महाराष्ट्रामध्ये?
अरे वडराचं पोरग, घिसड्याचं पोरग, कैकाड्याचा पोरग, गोसाई साळी माळी तेली तांबोळ्याचा मुलगा ज्या गावगाड्यामध्ये त्याला सरपंच भेटलं, कुठं पंचायत समिती झाले, कुठं जिल्हा परिषदचे सदस्य झाले, कुठं जिल्हा परिषदचे अध्यक्ष होऊ लागले, हे सुद्धा या ओबीसीच्या नशिबा येऊ नये ही मानसिकता घेऊन तमाम या महाराष्ट्रामध्ये पोटसूळ उठली आहे. या महाराष्ट्रामध्ये कारखाने तुमचे आहेत, साखर कारखाने तुमचे, बँका तुमच्या, शाळा तुमच्या, पूर्ण उद्योग तुमचे, आमदार तुमचे, खासदार तुमचे, मंत्री तुमचे, मुख्यमंत्री तुमचे, सर्वच असताना आमच्या या गावातला लहान लहान समाजाचा माणूस ग्रामपंचायतचा सदस्य आणि ग्रामपंचायतीमध्ये सरपंच होऊ नये ही मानसिकता जर तुमची असेल तर या महाराष्ट्रामध्ये एकच वाघ निर्माण झालाय, जो वाघ कोणासमोर वाकत नाही, कोणासमोर झुकत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही, तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत करण्यासाठी, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करण्यासाठी मित्रांनो, सत्ता येईल जाईल हा फार महत्वाचा मुद्दा नाही, पण ज्या विचाराची लढाई घेऊन बाबा बाळासाहेब आंबेडकर रस्त्यावर उतरले त्या एकुलत्या एक नेत्याला या महाराष्ट्रामध्ये चळवळीमध्ये जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणच्या तमाम ओबीसीनं केलं पाहिजे. दलित समाजाने नुसतं काही आपले आरक्षण वाचवण्याचा काही ठेका घेतला नाही, आमची सुद्धा जिम्मेदारी आहे, आमची सुद्धा जिम्मेदारी आहे. आम्हाला का वाटू नये? का आम्ही आरक्षणाचा लाभ घेत नाही का? एकीकडे जाऊन त्या ठिकाणी बोंबलायचं आणि दुसरीकडे जर पाहायचं की या ठिकाणी रस्त्यावर सुद्धा उतरायचं नाही, ही मानसिकता सुद्धा ओबीसीने आता बदलली पाहिजे. बाळासाहेबांच्या नंतर तुम्हाला पुन्हा माणूस जन्माला येणार नाही. ओबीसीचा विमुक्त भटक्याचा बलुतेदारांचं आरक्षण वाचवण्यासाठी पुन्हा कोणी रस्त्यावर उतरणार नाही मित्रांनो. म्हणून येणाऱ्या सात तारखेला आपल्याला त्या ठिकाणी लाखोच्या संख्येनं औरंगाबाद या ठिकाणी जायचं आहे. गावागावामध्ये जा, प्रत्येक वाडी तांड्यामध्ये जा आणि जाऊन बैठका घ्या. या कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून, या हिंगोलीच्या जिल्ह्यातून किमान दोन हजार गाड्या दोन हजार गाड्या या ठिकाणी निघाल्या पाहिजेत. तर आणि तरच आपण या ठिकाणी वंचित बहुजन महा आघाडीचे कार्यकर्ते आहोत. लोक निघतात, आपण लोकांना सांगत नाही, आपण त्यांच्यापर्यंत जात नाही. आपण निवडणूक या ठिकाणी लढवली, इथं बसलेल्या तमाम कार्यकर्त्यांनी मला ज्याची तोंड ओळख नव्हती त्या लोकांनी सुद्धा मला या ठिकाणी मदत केली. एक लाख एकसष्ट हजार एवढा मतदार एवढ्या पळतीच्या काळामध्ये, एवढ्या वाईट अवस्थेमध्ये तुम्हा आम्हाला या ठिकाणी आठ दिवसात भेटलंय. होय साहेब, आम्हाला माहित आहे आम्ही कमी पडलो.